श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण शनिवार, पिठोरी अमावस्या, स्त्रियांनी केलेली ही एक गोष्ट घरात अपार ऐश्वर्य मिळवून देते. या अमावस्येला हे उपाय घरात आणेल बरकत. पिठोरी अमावस्येला फक्त एक थाप उंबरठ्यावर ते पवित्र कर्म घरात लक्ष्मीची कृपा आणते. घरात संपत्ती टिकत नाही. पिठोरी अमावस्येचा हा गुप्त उपाय करून पहा. आज आपण जाणार आहेत त्या एका गुप्त गोष्टीबद्दल जी प्रत्येक स्त्रीने पिठोरी अमावस्येला करणे आवश्यक आहे आणि त्यामुळे तिच्या घरात येते अपार ऐश्वर्य, समृद्धी आणि लक्ष्मीची अखंड कृपा. पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे. तुम्ही जर आजच हे ऐकाल तर तुमच्या घरातील नशीबच बदलू शकते. तुम्हाला विश्वास बसतो किंवा नाही, पण हे वास्तव आहे जे प्रत्येक घरात समृद्धी आणि ऐश्वर्य आणते. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहावी यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय श्री महालक्ष्मी नक्की लिहा.
पिठोरी अमावस्या ही फक्त महिन्याची एक सामान्य अमावस्या नाही. या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची विशेष कृपा असते. ज्यावेळी स्त्री या दिवशी घरात एक विशिष्ट काम करते त्या घरात लक्ष्मीची स्थिरता येते. या दिवशी केलेले छोटे पण शक्तिशाली कर्म संपूर्ण वर्षभर घरात ऐश्वर्य टिकवतात. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेची शुद्धी करणे अत्यंत शुभ असते. ही एक अशी संधी आहे जी फक्त एक दिवस येते आणि त्याची किंमत कोणत्याही धनाने मोजता येणार नाही. स्त्रिया पिठोरी अमावस्येला करतात ती गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट, घराचा मुख्य दरवाजावर पिठाची एक थाप म्हणजेच एक थर ठेवून ती पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे. हा पिठाचा थर लक्ष्मीच्या प्रतीक म्हणून समजला जातो. या पद्धतीने जी स्त्री घरात अविवाद सुख, समृद्धी, ऐश्वर्य यांना आमंत्रित करते. पुराणानुसार जे स्त्री पिठोरी अमावस्येला हे करते त्या घरातील धनसंपत्ती हळूहळू वाढते. कधीच घरात दरिद्रपणा येत नाही आणि फक्त यामुळेच नाही तर त्याचबरोबर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात येते शांती, सुख आणि संपत्तीची भरभराट. पिठोरी अमावस्येला हा उपाय करण्याचे फायदे: घरात अपार ऐश्वर्य येते. पिठाची ही साधी क्रिया घरात लक्ष्मीला आकर्षित करते, संपत्ती टिकवते. जे काही आर्थिक संकट आले तरीही घरातील संपत्ती वाढीस लागते. घरात सुख आणि ऐक्य राहते. घरातील सदस्यांमध्ये वादविवाद कमी होतो.
शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. घरातील ऊर्जा शुद्ध होते, त्यामुळे आरोग्य स्थिर राहते. आणि ज्याप्रमाणे घरात संपत्तीची स्थिरता असल्याने व्यावसायिक कामात यश मिळते. नकारात्मक शक्ती दूर होतात. घरातील नकारात्मक ऊर्जा, ईर्ष्या, दुर्भाग्य दूर होते. त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ पूर्व किंवा उत्तर दिशेला पिठाचा थर शुद्ध आणि कोरडा असावा. त्यावर लाल लहान कपडा टाकावे. देवी लक्ष्मीचा हा आवडता लाल रंग आहे. प्रत्येक पिठोरीवर एक छोटी दीपिका जळवावी. प्रकाश देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. काही घरांमध्ये हळदी कुंकूची छोटी थाप ठेवतात, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी करावयाच्या इतर शुभ कामे कोणते आहेत? तर ते घरातील सर्व कोपरे शुद्ध करून फवारणी करणे, पूर्व दिशेला हलके पाणी शिंपडणे, घरातील सर्व आर्थिक कागदपत्रे आणि नियमित परीक्षण करणे, गरीब किंवा गरजू लोकांना काही वस्तू दान करणे, देवालयात किंवा घरच्या देवस्थानात साधे दीपक प्रज्वलित करणे. घराचा मुख्य दरवाजावर शुद्ध पिठाचा थर ठेवणे अत्यंत शुभ असते. पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवलेलं पीठ लक्ष्मीला आकर्षित करते. हळूहळू घरातील संपत्तीची वृद्धी होते आणि घरात शांती आणि समृद्धी टिकते. पिठावर लाल कपडा ठेवणे हे आवश्यक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.